हाय, शुभ सकाळ सर्वांना, माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करताय. तर आता सकाळचे वाजले आहेत 8:45 वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण गेले आहेत ड्युटीवरती आणि स्वयंपाक पण झालेला आहे, सर्व बघू शकता. आणि राम आणि आरोही बसले, दोघे भाऊ बहीण भेंडी खाऊन राहिलेले, भेंडी कच्ची भेंडी खाऊन राहिलेले आहेत आणि स्वयंपाक वगैरे सर्व झालेलं आहे. तर हे दिवाण बघू शकता कसं करवाकर सर्व करून ठेवलेलं आहे. गुड्डननीच टेडीसोबत खेळत होते, बघू टेडीसोबत डॉगीसोबत खेळत होते, तर पूर्ण इकर वाकर करून ठेवलेलं आहे. तर ते पण दिवाण व्यवस्थित लावायचं राहिलेलं आहे. आणि जागा तर झाडून झालेली आहे. फरशी वगैरे कसं, फरशी तर रोजच पुसावं लागतं, तर लवकरच धूळ गिन वगैरे सर्व बसते, तर फरशी पुसावंच लागतं. का झाला? ए ते भेंडी खाल्लो, पडशील पडशील, ये हे घे टेडी, ये ये भेंडी खाते, ये ये ते कच्ची भेंडी नाही खा लागत, पोट दुखते ना, ये रा. तर या तोंडातून भेंडी काढावंच लागलं नाही, अटकवून टाकल तोंड आहे. का करून टाकला? भेंडी बघू शकता कसं खाल्लं. हे हे मी कसं करते राम, अच्छा राम होय करते का का कोण खाला भेंडी? पिल्लू आपला मम्मा जवळ आहे. हा पूर्ण भेंडी तोंड भरवून ठेव, चिकट चिकट गंदा आहेस तू, गंदा. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, स्किप न करता. जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा. हा कुठं कुठं? हाय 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 हाय. ऐकतच नाही, ऐकतच नाही. तू पण खाते का? तू पण लहान आहे का भेंडी? हा भेंडी खाऊन राहिली तर तर पूर्ण बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. इथे पाणी मांडलं आहे आंघोळ करण्यासाठी, ज्यासाठी आरोही आणि राम आंघोळ करणार आहे. पाण्यात टाकली पण तो काही झोपत नाही राम, तर आता आंघोळ करून देते दोघांची पण. हां हां फॅन बंद केली, कारण की फॅन सुरू असून पण तू झोपत नाही ना, म्हणून फॅन बंद केली मी ना. तर दोघांची पण आंघोळ करून देते, नंतर कामं करेन, कारण की आंघोळ झाली रामची तर चांगली झोप पण लागते ना. राम झोप लागते ना. हा ते राधे कपडे काढून देतो. तर पाणी पण गरम झालं आहे का? हो हो काढते काढते, तुला पण काढते. तर दोघांची पण आंघोळ करून झालेली आहे, बघू शकता. राम टावेल घालून आहे आणि आरीचा पॅन्ट घालून दिलेली आहे. अरे तर दोघांची तयारी कर. राम का करताय तू? का करताय? तर मी करून तयारी करून देते दोघांची पण. कुठे गेले? कूलर लावू का? गरमी होते ना? नाही, फॅनच लावते. फॅनना आवाजच नाही. तो पावडर दूध लावते. इथे रामची आणि आरोहीची आंघोळ झालेली आहेत आणि दोघांची पण आता तयारी करून देते ते व्यवस्थितपणे. आता मी रामला कपडे घालून देत आहे आणि आरोहीचे पॅन्ट घालून झालेले आहे, ते पावडर लावून राहिलेले आहे आपल्या हाताने. तिचे पण बनियान घालून द्यायचं राहिलेली आहे, तिला पण कपडे घालून देते.
टाकला हा.
चांगली बस, गेली म्हणून बस.
Rubber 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 म्हणजे rubber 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 rubber. हक्का काऊन द्यायलास ना? हक्का हा हक्का.
यश.
चिट्टी चिट्टी.
बोलायचं होतं
मला दाखवतो. हे पण माझी चुटकी.
इथे आरोही आणि रामची तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर दोघे पण मस्त बसलेले आहेत आणि आरोही मला म्हणून राहिली की मला काजळ लावून दे म्हणून. तर मी जास्त काही लावत नाही काजळ तिला, तर आज लावून देत आहे तिला काजळ. तर इथे आरोहीसाठी मी धिरडे बनवून देणार आहे कणकीच्या पिठाचे. तर याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद, जिरा, ओवा आणि मेथी वारलीवाली टाकलेली आहे मिक्स करून. तर तिला पराठेसारखे करून देत आहे. तर याला धिरडे म्हटले जाते. तर रोज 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 भात भाजी खाऊ खाऊ ते पण बोर झालेली आहे. तर तिच्यासाठी आता बनवून देत आहे मी. आरोहीचे धिरडे खाऊन झालेले आहेत आणि 2-3 म्हणजे 2 तरी धिरडे मी काकूच्या घरी पाठवत आहे. इथे धिरडे करून सर्व झालेले आहेत आणि आरोही पण खेळून राहिलेली आहे. तर मी पूर्ण फरशी पुसून घेते आणि राम पण झोपलेला आहे. माझे पूर्ण काम इथे झालेले आहेत आणि फक्त राहिलेले कपडे होते, तर कपडे पण धुवून घेते मी. आंघोळ झालेली आहे माझी आणि मी आज बसूनच कपडे धुवून राहिलेले आहे, कारण गोटा खाली ठेवलेली आहे मी. आज काही कपडे काही जास्त आहे नाही, नाही तर रामचेच कपडे जास्तच राहते. तर आज कमी कपडे असल्यामुळे वेळ पण जास्त लागत नाही.
माझे पूर्ण कामं झालेले आहेत. आता इथे मी ताट वाढून घेतलेली आहे. लौकीची भाजी, भात, पोळी आणि धिरडे. आणि राम पण उठलेला आहे झोपून, त्याला पण पाण्यातून काढून घेते मी. तुम्ही पण या जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आता आम्ही जेवण करून राहिलेलो आहोत आणि आरोही पण आपल्या भावाला चारून राहिलेली आहे धिरडे. मी भाजीत लौकीची भाजी आणि धिरडे आणि पोळ्या आणि भात बनवलेले आहे. तर या तुम्ही पण जेवण करायला. बाय बाय, पुन्हा भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.